दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. ताजी राजकीय घडामोड अशी आहे की बी आर एस पक्षाचे नेते आणि ज्यांनी आता लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा प्रचार केला ते युवा नेते भगीरथ भालके यांनी विठ्ठल परिवारातील नेत्यांसह बारामतीमध्ये जाऊन शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. यावेळी त्यांनी त्यांचे आशीर्वाद घेतले, तसेच बारामतीच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांचा सत्कारही केलेला आहे. त्यांच्या समवेत युवराजदादा पाटील, गणेशदादा पाटील, याचबरोबर विलास देठे, सुधीर धुमाळ, विलास भोसले, शौकतभाई पटेल, बाळासाहेब पाटील हे सगळे विठ्ठल परिवारातले नेते उपस्थित होते. कल्याणराव काळे वगळता सर्व विठ्ठल परिवार हा शरद पवार यांच्या भेटीला गेला होता. कल्याणराव काळे हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत असल्यामुळं ते कदाचित या भेटीसाठी गेलेले नाही आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये विठ्ठल परिवाराने शरद पवार यांची साथ केली होती आणि माढा असेल किंवा सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा प्रचार केला होता. काळे मात्र अजित पवार यांच्या पक्षामध्ये असल्यामुळे त्यांनी भाजपचा प्रचार केला होता, त्यामुळे ते या भेटीच्या दरम्यान दिसलेले नाहीत आणि ते गेले नसावेत याकरताच. मात्र विठ्ठल परिवार जो पहिल्यापासूनच शरद पवार यांच्याशी निगडीत आहे आणि शरद पवार यांनी आतापर्यंत विठ्ठल परिवाराला साथ केलेली आहे, तो जुना विठ्ठल परिवार पुन्हा एकदा पवारांच्या जवळ गेलेला दिसतोय. कारण मध्यंतरी अभिजित पाटील हे शरद पवार यांच्या निकट गेल्यानंतर जुना विठ्ठल परिवारातले हे सगळे नेते थोडे दुखावले गेले होते आणि विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीत अभिजित पाटील यांनी कारखाना जिंकला होता आणि विठ्ठल परिवारातल्या ह्या नेत्यांनी उभं केलेली जी पॅनल, दोन पॅनल होती, दोन्ही पराभूत झाली होती. यानंतर तर ते थोडंसं पवारांपासून दूर गेल्याचं चित्र होतं. मात्र लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा विठ्ठल परिवार हा शरद पवार यांच्या जवळ गेलेला दिसतो आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये माढा विधानसभा असेल किंवा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ असेल, यामध्ये हा विठ्ठल परिवार मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे त्याचे ताकद दिसून येणार आहे. यामुळं पवारांनी सुद्धा आता त्यांना जवळ केलेलं दिसतंय आणि आज भगीरथ भालके यांनी या सर्व नेत्यांसमवेत शरद पवार यांची भेट घेतली, आशीर्वाद घेतलेला आहे आणि पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ लढण्याकरता भगीरथ भालके हे सज्ज आहेत आणि त्यांनी कदाचित आता या निवडणुकीसाठी म्हणून त्यांचा आशीर्वाद घेतलेला दिसतोय. यामुळे आता विठ्ठल परिवाराच्या पाठीशी काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे असतील, याचबरोबर खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि शरद पवार या सगळ्यांची ताकद राहणार आहे. त्यामुळे आगामी काळात पंढरपूरच्या राजकारणामध्ये मोठी चुरस निर्माण होणार हे मात्र निश्चित आहे आणि अभिजित पाटील यांच्यासमोर एक मोठं हे आव्हान असणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प, पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.